आम्हाला हे मोदी सरकार नको आहे.
कारण काय?
शेतकऱ्याला योग्य नाही. ते लिंबाळकर पाणी आणतो मला गेल्या वेळेस कृष्णाखोरीचं उजनीत पाणी आलं नाही.
असेल आणि शेतीमाल कुठलाही कुठल्याच शेतीमालाला दर नाही.
आणि निंबाळकर साहेबाविषयी असं सांगायचं की काम त्यांचं निष्क्रिय आहे.
आता महिन्याला 2000 रुपये मोदी देतोय.
काय करायचं 2000नं? 2000ची चुनचुन मुंगळा केली म्हणे.
नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. S prime न्यूजमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत माढा लोकसभेच्या निवडणुकीबाबतीत. या निवडणुकीच्या चर्चेसाठी आज आपण आलो आहोत तुंगत या गावी. तुंगत गावचे ग्रामस्थ कशा पद्धतीनं मुलाखत देतात, कशा पद्धतीनं आपली प्रतिक्रिया देतात हे आपण जाणून घेणार आहोत. कारण हे तुंगत गाव माढा मतदारसंघातील एक महत्त्वाचं गाव मानलं जातं आणि पंढरपूर तालुका आणि माढा तालुक्याशी संलग्न असणारं हे गाव असून बाजारपेठ आणि शेतीप्रधान गाव असल्यामुळं या गावाला महत्त्व आहे. त्यामुळं आपण शेती, ग्रामस्थ, ग्रामीण भाग आणि मराठा समाज या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला आपण या काकांकडे जाऊयात. काका, काय तुमची तुंगतमधून तुमची काय प्रतिक्रिया, काय नवीन पुन्हा नाईक निंबाळकर यांनाच खासदारकी दिली आहे भाजपने, तुम्हाला काय वाटतं याबद्दल? सोडा,
तसं काय योग्यच वाटत आहे.
योग्य वाटत आहे.
हां,
नाईक निंबाळकरांचा संपर्क तुमच्या गावाशी कसा आहे?
थोडा तुरळकच आहे.
गावच्या विकासाबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
हाय कुमार इथंच आहे, हा इथंच आहे कुमार.
तसं काय कधी येतात कधी नाही, असं जास्तच लोकांशी संपर्क नाहीच त्यांचा इथं.
नाही आहे.
हां,
मग उमेदवारी देणं ही योग्य आहे का?
तसं आता त्या वरच्या लेवलनंच बघितलं जाणार आहे.
तुमचं काय मत आहे वैयक्तिक?
आमचं मत काय नाही.
ती पाहिली, प्रतिक्रिया पाहिली तर त्यांचा विरोध असल्याचं आपल्याला जाणवतंय. परंतु ग्रामीण भागातला हा शेतकरी हा महत्त्वाचा मानला जातो. शेतकऱ्यांच्या बाबतीत आपण हे शेतकरी बांधव आहेत त्यांना आपण विचारूया. शेती बाबतीत तुम्हाला मोदी सरकार, भाजप आणि नाईक निंबाळकर यांच्याबद्दल काय वाटतंय?
आम्हाला हे मोदी सरकार नको आहे.
कारण काय?
शेतकऱ्याला योग्य नाही.
बर,
शेतकऱ्याला भाव योग्य देत नाही ते. कधी लिंबाळकर पाणी आणतो मला गेल्या वेळेस कृष्णाखोरीचं उजनीत पाणी आलं नाही. नुसतं आता काल जाहिरात वाटली त्या ह्याला कॅलेंडरावर, नुसत्या जाहिरातीवरच आम्ही खुश राहायचं आणि ह्यांना मतं द्यायची, हे योग्य नाही.
तुंगत या गावाचा विकास कशा पद्धतीने झाला, त्यामध्ये विद्यमान खासदार नाईक निंबाळकर यांचा कशा पद्धतीने सहभाग होता का, आहे का?
सहभाग काय नाही निंबाळकर साहेबांचा. आणि भाजप मूळ म्हणजे शेतकऱ्यांच्या कुठल्याही गोष्टीत ही करत नाही. दूध दराच्या बाबतीत असेल, कांदा निर्यात असेल आणि शेतीमाल कुठलाही कुठल्याच शेतीमालाला दर नाही काय. आणि मराठा समाजाच्या विरोधात काम करत आहे. जी जरांगे पाटलांना SIT लावली तीच आंतरवाली सराटी येथे मारहाण झाली जे मायमावल्यावर, तिथं तुम्ही SIT लावली नाही. हा दुजा भाव नाही का?
अजून काय तुम्ही सांगू शकता?
अजून काय, निंबाळकर साहेबांनी मराठा समाजावर ही सहीसुद्धा केली नाही अध्यादेशावर.
जर मोहिते पाटील बंडखोरी करून जर उभारतील तर त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
भाजप सोडून पाहिजे ना, भाजप सोडून पाहिजे, कोण पण असू द्या, भाजप सोडून पाहिजे.
तुंगत गावच्या आपण प्रतिक्रिया पाहिल्या तर भाजप सोडून कोणीही उमेदवार असू दे त्यांच्या पाठीशी जाण्याचा निर्णय तुंगतकर घेत आहेत. पाहूयात आपण अजून शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया असू शकते. काय तुम्ही सांगू शकता?
आणि निंबाळकर साहेबाविषयी असं सांगायचं की काम त्यांचं निष्क्रिय आहे.
बर,
त्यांचं येणं जाणं आहे, त्यांची म्हणजे इकडं काय लक्षच नाही गावाकडं. ते आमचा ब्रिजचा विषय झाला, त्यांच्याविषयी बी त्यांनी बरेच आश्वासनं दिले, पण त्याचा बी काही निर्णय नाही. त्यामुळे लोकांची अगदी गैरसोय होते सगळे.
नुकसान भरपाई तर मिळाली असेलच की.
कशाची मिळायचे, कुठली नाही नुकसान भरपाई. अहो लोकांच्या ह्याच्यासाठी येण्या जाण्यासाठी पलीकडं अलीकडं अलीकडेच गाव तेवढंच पलीकडं आहे.
बर,
मग त्यांनी आश्वासन त्यांनी दिले ते काम त्याच्याविषयी, पण काय काम नाही.
या तुंगत गावची सगळ्यात मोठी जर समस्या कुठली असेल तर रस्त्याची, कारण ह्या रस्त्यातून महामार्गाचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे, परंतु नागरिकांना येण्या जाण्यासाठी खूप मोठा अडथळा आहे. कारण एक गाव दोन भागात या रस्त्यामुळे विभागले गेले आणि अपघातांचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढले. त्यामुळे या ग्रामस्थांचा या रस्त्याला विरोध होता. त्यांचं मत होतं की या रस्त्याला उड्डाणपूल असणं गरजेचं होतं, परंतु तशा पद्धतीने झालं नाही आणि ते करण्यासाठी निंबाळकरांनी अनेक वेळा आश्वासनं दिली, परंतु आश्वासनाची पूर्ती काय झालेली दिसत नाही. तुमचं काय मत आहे?
माझं काय मत नाही.
बर,
अहं.
बोला, काय निंबाळकर बाबतीत, भाजप बाबतीत आणि नव्या पद्धतीनं काय
आम्हाला भाजपबरोबर जायचं नाही आता सध्याला चालूला, कारण काय कामच नाही त्यांची या भागात.
कारण? बर,
त्यामुळं.
तुम्ही बोलताय,
बोलते नाही, बोला काय झालं.
तुमचं काय मत आहे?
एवढा ब्रिज हो, आमचं म्हणणं आहे तेवढंच आहे. शाळेची पोरं आड्याला पड्याला करते ते, शाळा पड्याला गाव आड्याला आहे. तर एक शेतकऱ्याचं भावाला दर आहे काय? हो, अजूनसुद्धा दर नाही कशाला, कांद्याला नाही, कशाला नाही.
आपला भाग ऊस प्रधान आहे, ऊसाबद्दल, ऊसा कारखान्याबद्दल त्यांचं काय भूमिका आहे?
त्यांचं कारखान्यात काय नाही की विठ्ठल दुसरीकडे आहे तर त्याला आणते ते लगेच. इडी आणि पिढी आहेच की मागं लावलेलीच, इडी लावलीच की लगेच मागं, विठ्ठलला लावलीच की मागं. जरा वळवळ केलं की इडी लागलीच मागं.
आत्तापर्यंत तर पाठीमागच्या 5 वर्षाचा इतिहास बघितला तर भाजपच्या जी धोरणं आहेत भाजपची, हे पूर्णपणे शेतकरी विरोधातच आहेत की त्यांनी शेतकऱ्याच्या बाबतीत कोणतेही निर्णय, मग त्यामध्ये आता कांद्याचा दराच्या बाबतीतला प्रश्न असेल किंवा ह्याच्या अगोदरच्या बाबतीत तुमचा ऊसाच्या दराचा ह्या दराचा प्रश्न असेल किंवा कारखान्याला आर्थिक मदत करण्यासंदर्भातला प्रश्न असेल. आता कारखान्यासंदर्भात जर बोलायचं झालं तर पाठीमागच्या कालावधीमध्ये जे कारखाने खऱ्यानंच शेतकऱ्यांना लोबाडतात अशा कारखान्यांना मदत करण्याची भूमिका भाजपने घेतली आणि जे कारखाने शेतकऱ्याच्या बाजूने उभा आहेत आणि जे चांगल्या प्रकारे दर देतात त्या कारखान्याला आर्थिक सहकार्य कसं कारखाना बंद पाडला जाईल ह्या भूमिका बऱ्यापैकी भाजप सरकारने घेतल्या.
या तुंगत गावामध्ये मराठा समाजाबद्दल बऱ्याच गोष्टी पुढं आलेल्या आहेत.
हो,
मागच्या काही आठवड्यामध्ये बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित सिंह यांना सुद्धा अडवण्यात आलं. नेमकं कशा पद्धतीने तुमच्या गावात मराठ्याबद्दल भूमिका आहे?
आता मराठा समाजाच्या भूमिकेबद्दल जर हे करायचं झालं, बोलायचं झालं तर पाठीमागच्या साधारण 7 महिन्यापूर्वीपासून मराठा समाजाचं आंदोलन अतिशय म्हणजे जोमात चालू आहे. तर ह्याच्यामध्ये समाजाला आरक्षण न देता त्याच्यामध्ये काहीतरी डिफॉल्ट करायचा आणि ते समाजाला आरक्षण दिले म्हणून सांगायचं. माननीय जरांगे साहेबांनी जे मुद्दा मांडलेला आहे त्या मुद्द्याला अनुसरून जर आरक्षण दिलं तर ते समाजासाठी उपयोगाचं आहे. आणि याच्या अगोदर जर प्रत्येक गावाच्या विषयीवरती किंवा गावाच्या प्रवेशद्वारावरती कोणत्याही नेत्याला गावात येण्यासाठी बंदी केलेली आहे आणि अशी बंदी असताना त्यांनीही विचार करून गावामध्ये येणं गरजेचं होतं, परंतु ते त्यांनी पाळलेलं नाही. कारण कोणत्याही गावामध्ये गेला तर आता सध्याची परिस्थिती पाहता मराठा समाज हा आक्रमक आहे आणि अशी भूमिका असताना त्यांनी सुद्धा कुठल्या तरी गावात जाऊन उद्घाटन करणे किंवा अशा भूमिका घेणे ह्या योग्य नाहीत.
याचे परिणाम आता येणाऱ्या लोकसभेत उमटू शकतात का तुमच्या गावात?
निश्चित उमटणार. याच्यामध्ये मराठा समाजाचे उमेदवार असतील ते मराठा समाजाचे उमेदवार हे मराठा समाज त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहणार आहे.
म्हणजे मराठा समाजाचा उमेदवार जर भाजपचा असता तरी
हो, कोणत्याही पक्षाचा असू द्या, भाजप म्हणून भाजप आपल्याला म्हणता येणार नाही, तर कोणत्याही ह्याचा गटाचा असू द्या किंवा कोणत्याही पक्षाचा असू द्या, त्याच्यामध्ये मराठा समाज म्हणून मराठा समाजाचे जे उमेदवार जरांगे साहेब जे निर्णय घेतील त्याच्यामागे आम्ही मराठा समाज म्हणून पाठीमागे 100% उभा आहे.
युतीचं कसं आहे, भाजप सरकार गेली 10-15 वर्ष झालं सत्तेत आल्यापासून ह्यांनी ईडीचं एक पिल्लू काढलं आहे. त्यात अजितदादाला भरडलं गेलं, परत एकनाथ शिंदेनी तिकडं शिवसेनेतून प्रवेश केला. तर यात काय व्हायला लागलं, ही एकमेकाची सगळी अशा अंतर्गत कळवंडी लावून चुलत्यापासून पुतण्या फोडणे, आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी असा पक्ष एवढा भक्कमपणे महाराष्ट्रात उभा केला, तो पक्ष त्यांच्या मुलापासून हिसकावून घेणे, ह्या जी खेळ्या भाजप सरकार करायला लागलं आहे आणि जाती जातीमध्ये जे दंगली घडवायचं काम करतं आहे भाजप, त्यामुळं भाजपचा कुठेही उमेदवार टिकल असं आम्हाला वाटत नाही. आदरणीय जरांगे साहेब पाटील यांनी जो आंदोलनाचा लढा उभा केला आहे, ह्या लढ्याला महाराष्ट्रातून भरपूर प्रतिसाद आहे. आम्ही माढा लोकसभा मतदारसंघात आमच्या गावातून उमेदवार आहे, आम्ही गावातनं लोकसभेची उमेदवारी टाकणार आहे आणि त्या मराठा समाजाच्याच माणसाला आम्ही मतदान करणार आहे.
काय मत आहे भाजपबद्दल?
काहीच नाही, त्यांनी काय केलंच नाही तर भाजपने इथं आम्हाला काहीच केलं नाही.
का बरं काय केलं नाही?
तर प्रश्नच केला नाही ते येऊन तर त्यांनी कधीच नाही.
कधी झालं नाही? बर, काय मत आहे तुमचं?
आमचं मत निंबाळकर काय शेतकऱ्याला काय दिलेच नाही तर काय करायचं शेतकऱ्यांनी?
शेतकरी म्हणून काय मत आहे तुमचं? आता महिन्याला 2000 रुपये मोदी देतोय,
काय करायचं 2000नं? 2000ची चुनचुन मुंगळा केली म्हणे.
2000 घर भागत नाही का?
काय बघायचं घर? मी शेती मालाला भाव नाही आणि त्या भाव 2000 काय घेणार हो? कांदा दोन लोकांचं दुनियाच पडलं राहणार आणि तसंच नासून गेलं.
बर,
शेतकऱ्याला भावच नाही कशाच्या भावा मालाला.
जर या मतदारसंघामध्ये, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील उभारले, धैर्यशील मोहिते पाटील उभारले आणि शरद पवार गटाकडून महादेव जानकर उभारले, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत?
बरं, आपण जानकर टाकू मत, चांगला आहे माणूस.
कारण काय? बर, आज आपण पाहिलं तर तुंगत या गावचे लोक भाजपवर संतापलेले दिसत आहेत. त्याचं कारण आहे की विद्यमान खासदार निंबाळकर यांचा संपर्क नसून ते निष्क्रिय असल्याचं त्यांच्याकडून बोललं जातंय आणि अनेक अडचणीत जे शेती मालाला भाव दिला जात नाही, शेतकऱ्यांचं हित बघितलं जात नाही आणि गावचा विकास केला जात नसल्याचे आरोप त्यांच्यातून आपण जाणून घेतलेले आहेत.